पुरोगामी कार्यकर्त्यांवर हल्ले व्हायला लागले. सरकारच्या गुंडांचा संभाजी ब्रिगेडच्या नेत्यावर भ्याड हल्ला. एकटं बघून प्रवीण गायकवाडांना ज्या पद्धतीनं खाळ फासण्याचा प्रयत्न केला, हा हिंदुत्ववाद्यांचा, सरकारच्या बगलबच्चांचा, भाजपच्या अधिकृत पदाधिकाऱ्याचा केलेला हल्ला आहे. खरं तर सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक पारित केलंय त्याची पहिली चाल संभाजी ब्रिगेडवर चालली गेली का? आजपर्यंत ज्या ज्या पुरोगामी चळवळीतील लोकांच्या हत्या झाल्या त्याच पद्धतीनं हे असे भ्याड हल्ले करून फुले शाहू आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जिवंत ठेवणारे आणि ती विचारधारा पुढे घेऊन जाणाऱ्या लोकांना याच पद्धतीनं तुम्ही संपवणार का, हल्ले करणार का? एवढी मस्ती आली कुठून? एवढी सत्तेची नशा आणि कोण पाठीशी घालतंय अशा गुंडांना? जो व्यक्ती तो दीपक काटे गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, तो गावगुंड आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. जो बंदुकीनं त्या ठिकाणी विमानातून प्रवास करतो, काडतुस वीस वीस बावीस बावीस सापडतात, अशा माणसाला लगेच जामीन होतो. सरकार त्याच्यावर कडक ऍक्शन घेत नाही. भविष्यात आज प्रवीण गायकवाडांवर तो हल्ला झाला, उद्या अजून कुणावर झाला तर त्या व्यक्तीच्या घातपाताला सरकार जबाबदार असेल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, शंका घेण्याची गरज सुद्धा नाही, कारण ही सरकार पुरस्कृत माणसं आहेत. मित्रांनो, या झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध करतो. पण महाराष्ट्रात ब्रिगेड सारख्या परिवर्तनवादी, पुरोगामी आणि या समता, समानता आणि बंधुता समाजामध्ये प्रस्थापित करणाऱ्या एका प्रमुख पदाधिकाऱ्यावर, ज्याचं आयुष्य फक्त चळवळीसाठी गेलंय, त्यांच्यावर असा हल्ला होणं, तेही सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटमध्ये, ही महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून या गोष्टीचा निषेध. या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. गोष्ट जी भयंकर घडली ती समजून घेतली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जमलंच तर आपल्या जवळच्या लोकांना पाठवा. प्रवीण गायकवाड असो किंवा संभाजी ब्रिगेडचे जेवढे काही पदाधिकारी असो, आमचे वैयक्तिक काही मतभेद असतील, परंतु आम्ही विचारांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत. आमचे नेते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा कार्यकर्त्यावर जर असा हल्ला होणं, लक्षात घ्या, प्रवीण गायकवाड एकटे नाही. मराठा समाजाच्या कार्यक्रमामध्ये, जाहीर सन्मान सोहळ्यामध्ये जर ही गावगुंड घुसून ढोल ताशाच्या गजरात प्रवीण दादांचं स्वागत होत असताना त्यांच्या अंगावर अशा पद्धतीची शाई टाकणं हे या भ्याड हल्ल्याचं लक्षण आहे. जर शिवधर्म फाउंडेशन किंवा तो दीपक काटे यांच्यात जर हिंमत असती तर प्रवीण गायकवाडांना सांगून कार्यक्रमामध्ये जायचं, प्रवीण गायकवाडांनी बंदोबस्त केला असता. सयाजीराव गायकवाडांचा वारसा ते सांगतात, ते उगाच चळवळीत काम करत नाही. आणि असं असताना सुद्धा जो माणूस शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये जिवंत ठेवण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, लोकांमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रबोधन होण्यासाठी दिवस रात्र पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रभर फिरत असतो, त्या माणसावर हल्ला होणं हे हेच आहे का तुमचं जनसुरक्षा विधेयक? सरकारनं बरोबर डाव साधला. सरकारनं केलेलं कृत्य हे हे साधी सुधी गोष्ट नाही, म्हणून या घटनेचा निषेध. काय जनसुरक्षा विधेयक कुणासाठी ते आणलं गेलंय? एका बाजूला जनसुरक्षा म्हणायची आणि जनतेवर यांच्याच पदाधिकाऱ्याकडून कार्यकर्त्याकडून हल्ले करायचे, हे कायद्याचं राज्य आहे? इथं कायदा काम करतो? यांना नुसती अटक करून चालणार नाही. त्याच्याकडं बंदूक सुद्धा सापडली अक्कलकोटच्या या सगळ्या आंदोलनामध्ये. काही बातम्यावरून मी आता वाचण्यात आलं. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की हे प्रकरण अत्यंत भयंकर आहे. उद्या कुणावरही हल्ले ही शिव शिवधर्म फाउंडेशनची किंवा या भाजपच्या हिंदुत्ववाद्यांच्या लोकांकडून हल्ले होऊ शकतात. यालाच हे जनसुरक्षा कायदा जर म्हणत असतील, यांच्या लोकांना संरक्षण आणि आमच्या लोकांवर हल्ले, हे महाराष्ट्र खपवून घेणार का? महाराष्ट्रात खपवून घ्यायचं का? आणि महाराष्ट्रात हे जर असे हल्ले सतत होत राहिले, मला आठवण करून द्यायचे, गोविंद पानसरेची हत्या कुणी केली? या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र दाभोलकरांची हत्या कुणी केली? काय झालं हत्यारांचं? हत्यारे सापडले का? चेल्या चपाट्यांना पकडून उपयोग नाही, त्यांना आदेश देणारा मास्टर माइंड कोण आहे अजूनही सापडलेला नाही. या दीपक काटेंनी ज्या पद्धतीनं हल्ला केला, स्वतः प्रवीण गायकवाडांनी सांगितलंय की माझ्या घातपाताचा मला मारण्याचा प्रयत्न होता, आणि ज्या पद्धतीनं ती मारहाण करत होती, ज्या पद्धतीनं हल्ला करत होती, अत्यंत भयानक आहे.
लोकांना ते पाहवत नाही आणि अशा पद्धतीनं हल्ला करणं हे कदापिही महाराष्ट्र सहन करणार नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांनी स्पष्ट जाहीर केलंय, हल्ला केलाय ना तुम्ही गायकवाडांवर, जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आखरे हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांनी दिलेला इशारा हा महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना दिला गेलाय. पण मला याच्या पुढे जाऊन म्हणायचंय की इतके भयानक पद्धतीनं हल्ले होत असताना संभाजी ब्रिगेड शांत राहील का? संभाजी ब्रिगेड आग्या मोहळ, एक तर उठवायचं नव्हतं, आता उठवलंय. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सुद्धा जशाच तसं उत्तर देतील, नेत्यांनी आदेश दिलाय. काय होईल, चर्चा होईल किंवा कार्यकर्ते ठरवतील, परंतु महाराष्ट्रात अशा घटना घडल्या नाही पाहिजे. तुमचा आक्षेप कशावर आहे? संभाजी ब्रिगेडच्या नावाला विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे दीपक काटेंचं की छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या संघटनेला दिलंय, हे ब्रिगेड म्हणजे जेहादी आहेत, हे अत्यंत वाईट लोक आहेत, यांच्यावर या संघटनेवर त्या नावासाठी बंदी घालावी किंवा नावाच्या संभाजी या नावाच्या अगोदर छत्रपती नाव नाव लावण्याचं तुम्हाला कायदेशीर लढा आहे ना, तुम्ही लढा ना कोर्टामध्ये. तुम्हाला कायदेशीर लढा जर जमत नसेल तर तुम्ही पत्रव्यवहार करा धर्मादाय आयुक्ताला, नाव रद्द करायला सांगा किंवा दुरुस्ती करायला सांगा, कायदेशीर कागदपत्राने करा. तुम्हाला असा अधिकार कुणीही दिलेला नाही. आणि इतका उन्माद महाराष्ट्रात कुठलाही शिवप्रेमी आणि मराठा समाज सुद्धा सहन करणार नाही. प्रवीण गायकवाडांवर हल्ला नाही, समस्त मराठा समाजावर केलेला हल्ला आहे, कारण तो कार्यक्रम सुद्धा तोच होता. हा हल्ला नुसता प्रवीण गायकवाडांवर हल्ला नाही, शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यावरचा हल्ला आहे. हा चळवळीवरचा हल्ला आहे, हा भ्याड हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचं उत्तर मावळे देतीलच. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचे कार्यकर्ते म्हणजे ब्रिगेड आहे. ब्रिगेड त्याच पद्धतीने उत्तर देईल. परंतु हे काटे कोण आहेत, काटेची लोक कोण आहेत? बऱ्याच ठिकाणी यांनी मोर्चे केले, यांच्या कार्यकर्ते म्हणजे मोर्चामध्ये सहभागी होणारे लोक कोण आहेत? सगळे भाजपचे आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. यांच्याकडून पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना धोका आहे ते मी या माध्यमातून सांगतो. आणि हे कुणाचाही घातपात करू शकतात, इतका हा दीपक काटे डेंजर आहे. पण सरकारच या लोकांच्या पाठीशी असेल आणि हेच खरी जनसुरक्षा असेल तर जनसुरक्षा विधेयकाचं हे पहिलं पाऊल आहे. जो पुरोगामी कार्यकर्त्यांवर भ्याड हल्ले सुरू झाले ते महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीतल्या लोकांनी समजून घ्यावं. या हल्ल्याचा निषेध करत बसण्यापेक्षा या हल्ल्याला जशाच तसं त्यांच्या शब्दात उत्तर शिवप्रेमी देणार का गप्प बसणार? हे जनसुरक्षा विधेयकाला प्रमाण मानून आता ह्या सगळ्या गोष्टी होतील का? हे सगळं अशा पद्धतीने घडत राहील तर माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहील का? आणि लोकांना जर स्वातंत्र्य मिळून सुद्धा दहशतीत जगावं लागत असेल तर हे डेंजर आहे. म्हणून प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध. जय शिवराय.